महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र विरोधकांना हे पचत नाही, संतोष भोईर. तळागाळातील गरीब गरजू महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. कोट्यावधी महिलांना याचा फायदा मिळाला आणि महिलांच्या खात्यात महिन्याला 1500 रुपये जमाही झाले आहेत. याच योजनेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोलीतील लायन्स क्लब हॉल येथे शिवसेना महिला आघाडी खालापूर खोपोली याच्या वतीने खालापूर तालुका महिला प्रमुख रेश्मा आंग्रे आणि खोपोली महिला शहर प्रमुख प्रिया जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. या महिलांना मार्गदर्शन करताना शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी आपले विचार मांडताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्पनेतून महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या, ज्यामुळे राज्यातील गोरगरीब महिलांना आधार मिळेल. याच योजनांची माहिती देण्यासाठी तसेच महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान सुरू केलं आहे. यामध्ये पुढील आठवड्यात खोपोली शहरात सर्व महिलांना भेटून माहिती दिली जाईल. त्यानंतर तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांनाही योजनांची माहिती दिली जाईल. संपूर्ण कर्जत मतदारसंघातील महिलांना घरोघरी जाऊन माहिती दिल्याने महिलांना योजनेचा लाभ घेता येईल. लाडकी बहीण योजनेत कुठलीही महिला वंचित राहू नये यासाठी योजनेच्या नियमात शिथिलता आणली आहे. मात्र ही योजना काँग्रेसला पचली नाही. ते बोलत आहेत की योजनेचा बोजा सरकारला पेलवता येणार नाही. भविष्यात आमची सत्ता आली तर ही योजना बंद करू. हीच योजना सुरू ठेवायची असेल तर पुन्हा महायुतीचे सरकार येऊन एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले तर ही योजना बंद होणार नाही आणि यासाठी आपल्याला आमदार महेंद्र थोरवे यांना पुन्हा एकदा आमदार बनवायचे आहे. यासाठी पुढे होणाऱ्या निवडणुकीत धनुष्यबाणाला मतदान करायचे असे वक्तव्य यावेळी केले. यावेळी अनेक महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रही देण्यात आले. यावेळी शिवसेना उपनेता तृष्णा विश्वासराव, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, अनिल मिंडे, संतोष मालकर, महिला उपजिल्हा संघटिका संध्या जाधव, खालापूरच्या नगराध्यक्षा रोशनी मोडवे, विधानसभा संघटिका कांचन जाधव, नगरसेविका सुनीता पाटील, सुप्रिया सालुंके, तालुका संघटिका संगीता माबदी, तालुका सचिव शीतल ढोकले, तालुका संघटक सीमा सुर्वे, शिवउद्योग संपर्क संघटक अदिती लाड, उपजिल्हा संघटक पूजा देशमुख, तालुका संघटक अर्चना लाड, शहर संघटक काव्या खोपकर, शहर समन्वयक जयश्री मिंडे, अर्चना पाटील यांसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
की महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतला की महिला सशक्तीकरण करायचं आणि गोरगरीब महिलांना, सर्वसामान्य महिलांना, आदिवासी असतील, आदिम जमातीचे असतील, SC STच्या महिला असतील, शासनाने आणलेल्या सर्व योजना, मग लेक लाडकी असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल, अशा अनेक या ज्या योजना आहेत त्याच्यापासून अन्नपूर्णा योजना असेल, त्याच्यापासून माझी एकही लाडकी बहीण वंचित राहता कामा नये. आणि म्हणून या योजनेची माहिती द्या, त्यांच्या व्यथा समजून घ्या, त्यांच्या प्रतिक्रिया समजून घ्या आणि त्यांना मार्गदर्शन करा. ह्याच धोरणानुसार आज खऱ्या अर्थाने शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही आज खोपोलीमध्ये बघितलं, कांचनताई यांच्या माध्यमातून, प्रियाताई शहर शिवसेनेच्या माध्यमातून खोपोलीला मागच्याच आठवड्यामध्ये एक मार्गदर्शन सभा त्या ठिकाणी झाली. कर्जतला तर प्रत्येक गावामध्ये शिवसेना माझी लाडकी बहीण संपर्क अभियान सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये महिलांच्या मध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. पुढच्या आठवड्यामध्ये खोपोलीच्या पाचही विभागामध्ये, चिंचवली विभाग असेल, विहारी विभाग असेल, बाजारपेठ असेल, काटण भानवज असेल, सिलफटा असेल, या पाचही विभागामध्ये 100-200 ज्या ज्या महिला त्या त्या ठिकाणी उपस्थित असतील त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल. त्याप्रमाणे सातगाव पंचायत समिती असेल, खरिवली पंचायत समिती असेल, कलोता पंचायत समिती असेल, सावरोली पंचायत समिती असेल, खालापूर नगर पंचायत असेल, त्यांची सुद्धा एकत्र ग्रामीण भागातल्या त्या ठिकाणच्या महिलांची सुद्धा अंकल किचन युके रिसॉर्टला हालगावाजवळ तिथे सुद्धा आपण बैठक घेणार आहोत. की मुख्यमंत्री लाडक्या बहिणीची जी योजना आली त्या योजनेमध्ये शासनाने अंगणवाडी सेविकांना आदेश दिला की आपल्या स्तरावरती सगळ्या लाडक्या बहिणींचे अर्ज भरून घ्या. ते अर्ज भरताना अनेक अडचणी आणि बऱ्याचशा त्रुटी होत्या, परंतु गोरगरीब महिलांना या योजनेपासून वंचित राहता कामा नये, राहू नये म्हणून बऱ्याचशा ज्या अडचणी होत्या अर्ज भरण्यासाठी त्या बऱ्याचशा शिथिल करून ठेवल्या. आणि म्हणून या ठिकाणी ज्या महिलांना लाभ मिळाला आहे त्या लाभ मिळालेल्या महिलांनी जरा हात वरती करा. काँग्रेसवाले असतील ते म्हणतात की 46,000 कोटीचा बोजा सरकारने डोक्यावर घेतलाय, महिलांना आळशी बनवत आहे, महिलांची योजना आमचं सरकार आल्यानंतर आम्ही बंद करू. योजना सुरू ठेवायची का बंद करायची? जोरात बोला. सुरू राहिली पाहिजे ना. मग जर ही योजना सुरू ठेवायची असेल तर तुमचा लाडका भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांना पुन्हा ही तुमची योजना सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला त्यांना मुख्यमंत्री करावं लागेल. त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री करण्यासाठी त्यांना जे मत द्यावं लागतं ना, ते मत आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून देण्यासाठी त्यांच्या धनुष्यबाणाला तुम्हाला मतदान करावं लागेल. आणि आमदार महेंद्र थोरवे एकदा निवडून आले का मग आपले लाडके भाऊ यांना मुख्यमंत्री करण्यासाठी कोणी रोखू शकत नाही, थांबू शकत नाही. आणि मग विरोधकांनी जो विचार आणलाय आमचं सरकार आल्यानंतर आम्ही योजना बंद करू, हे त्यांचं फक्त स्वप्नच राहील. त्यांची हिंमत नसणार आहे, कारण सरकार आपलं असणार आहे. की तुमचा लाडका भाऊ, त्यांनी लेक लाडकी लखपती योजना आणली. आपल्या कुटुंबामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर पहिल्या 5 दिवसामध्ये जन्म घेतलेल्या मुलीच्या आईच्या खात्यामध्ये बँकेमध्ये पहिला 5,000 रुपयाचा हप्ता जमा होणार. जशी जशी ती शिक्षण घेत 18 वर्षाची पूर्ण होईल त्यावेळेला तिच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये जमा होतील. आता हे 1 लाख रुपयाचं करायचं काय? 1 लाख रुपये जमा झाल्याच्या नंतर त्या मुलीला जर उच्च शिक्षण पुढे घ्यायचं असेल, तिच्या विवाहाची आई वडिलांना विवंचना असते, तिच्या विवाहाची आई वडिलांना काळजी असते, आणि त्या विवाहासाठी मुख्यमंत्र्यांनी आणलेली योजना लेक लाडकी लखपती योजना या कुटुंबाला, मुलीच्या आई वडिलांना फार मोठा आधार होणार.